नमस्कार, मी कुणाल शेलार. आज आपण नायगाव इथं आलेलो आहे आणि आपण बघू शकतो की ही आंब्याची बाग आहे केशरची. तर याला आपण मोहर येण्यासाठी 3 फवारण्या घेतल्या होत्या. जसं आपण मागील व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं होतं की याला 3 फवारण्याची गरज आहे. तर आपण याला आता मागच्या ज्या 3 फवारण्या घेतल्या होत्या, तर मागे ज्या 3 फवारण्या सांगितलेल्या होत्या, तर त्याच्यामध्ये आपण बायो 32 2.5 मिलीने, त्यानंतरून पॉलिपी 2.5 मिलीने आणि पोको 55 हे 3 फवारण्या आपण केलेल्या आहेत, ते पण 2.5 मिलीने घेतलं होतं. आणि ह्या फवारण्या करत असताना आपण ह्या 15-15 दिवसाच्या गॅपने घेतल्या होत्या. तर त्याचा रिझल्ट आपण जे बघतोय, तर आता हा मोहर इतका चांगला आपला आलेला आहे. आता मोहर तर आलेला आहे, पण आता आपल्याला सेटिंग वाढवायचं आहे. तर सेटिंगसाठी आपल्याला काही फवारणी घेण्याची गरज आहे. तर आता हा फुल ब्लूम झालेला आहे हा मोहर. तर याच्यासाठी आपण आता याला सेटिंग होण्यासाठी आता सध्या आपण घेणार आहे कॅल्सिओ 2.5 mlने आणि ॲम्ब्रो 1 mlने घेणार आहे. आता जेव्हा आपण याचा फवारणी घेणार किंवा जेव्हा स्प्रे काढणार आहे, तर स्प्रे काढल्यावरती याच्यामध्ये सेटिंग व्हायला सुरुवात होईल, चांगल्या प्रकारे सेटिंग होईल आणि जो मोहर गळतो खाली आपलं जे फ्रूट ड्रॉप, फ्लावर ड्रॉप होतं ते होणार नाही.